पुन्हा एकदा स्वागत आहे. आज पुन्हा आपल्याबरोबर आहेत डॉक्टर शैलजा मुळबागर. मागचीच सिरीज आहे वजन कमी करताना, त्याच्यातला दुसरा भाग आज आपण बघणार आहोत, वजन आणि व्यायाम ह्याचा काय संबंध आहे. मागच्या एपिसोडमध्ये आपण पाहिलं होतं की वजन आणि आहार ह्याचा काय संबंध आहे, तो आहार कशा प्रकारे असायला पाहिजे, त्याच्याबद्दल काही असलेल्या गैरसमजुती ज्या आपल्या आहेत त्या पण आपण काढण्याचा प्रयत्न केला. या आजच्या एपिसोडमध्ये व्यायाम हा एक खूप महत्त्वाचा भाग जो आहे आपल्या हेल्थसाठी, त्याबद्दल आणि त्याच्याबद्दल असलेले समज गैरसमज याबद्दल आज आपण बोलणार आहोत. स्वागत आहे शैलाताई.
नमस्कार.
अ, मागच्या एपिसोडमध्ये आपण असं म्हणलं होतं की वजन कमी करताना ऐंशी टक्के जे महत्त्व असतं ते आपल्या आहाराचं असतं आणि वीस टक्के महत्त्व जे असतं ते व्यायामाचं असतं.
बरोबर. अगदी बरोबर.
आता ह्या दोन्ही मगे मध्ये ऐंशी आणि वीस जर पाहिलं तर वीस तसं बघायला गेलं तर फार काही नाहीये त्याचं, म्हणजे त्याचं प्रमाण जास्ती नाहीये, पण तरी सुद्धा व्यायाम इतका का महत्त्वाचा मानला पाहिजे?
अगदी. हं. हं. योग्य प्रश्न आहे आणि महत्त्वाचा प्रश्न आहे. अ, आहाराचं महत्त्व तर खूप आहेच. कारण आहाराशिवाय तुमच्या कॅलरीज कमी होणार नाहीत आणि वजन कमी होणार नाही. त्यामुळे आहाराकडे पूर्ण लक्ष दिलं पाहिजे. नुसताच आहार करून सुद्धा तुमचं वजन कमी होईल. परंतु व्यायामाचं खूपच महत्त्व आहे. तर ते का आहे ते मी तुम्हाला अ, थोडक्यात सांगायचा प्रयत्न करते. अ, आहाराने तुम्ही जर वजन कमी केलं, तर तुमचं अ, वजन कमी होईल. पण त्याच्यात फॅट कमी होईल, प्रो मसल पण कमी होईल. हं. दोन्ही गोष्टी कमी होतील. म्हणजे काय होईल, की अ, तुमची शक्ती कमी होईल. मसल्स कमी झाल्यामुळे शक्ती कमी होईल आणि तुम्हाला निरुत्साही वा वाटेल, मजा येणार नाही करायला काहीच कामं.
हं, हं. हं. हं.
तर अशा प्रकारे अ, आपल्या आपल्या अर्थातच स्नायू बळकट असणं हे कायमच महत्त्वाचं असतं.
महत्वाचं असतं, बरोबर.
आणि त्याच्यातली आपल्याला स्नायू कमी करायचे नाहीये, फक्त फॅट कमी करायचे, वजन कमी करायचं.
वजन कमी करायचं, बरोबर.
म्हणून त्याला पूरक व्यायाम केल्यास मसल तर मेंटेन होईल, परंतु फॅट लॉस होईल आणि वजन योग्य प्रकारे कमी होईल. म्हणून व्यायामाचं खूप महत्त्व आहे.
ओके. ओके.
ठीक आहे. अ, जर असा प्रश्न विचारला, की अ, व्यायामाने काय होतं, की अ, त्याला करायलाच पाहिजे म्हणजे पूरक म्हणून.
हं. पाहिजे.
तर व्यायामामुळे काय होतं, मसल बिल्डअप होते.
हं.
मसल बिल्डअप झाली, की मसल ही अ, हे आपले स्नायू असतात ते भरपूर कॅलरीज वापरतात. जरी तुम्ही काही करत नसलात, तरी स्नायू जास्त कॅलरीज वापरतात.
बरोबर. ओके.
त्यामुळे तुमचं अ, जे बी एम आर असतं ते सुद्धा अ, बी एम आर म्हणजे मेटाबॉलिक रेट असतो, की जो आपण स्वस्थ चित्त बसले असतो, आपण काहीच नसतो करत, तरी सुद्धा आपले पस्तीस कॅलरीज एका तासाला सहज खर्च होतात.
रेट असतो.
हं.
म्हणजे तुमचं चयापचय थोडक्यात.
हां.
ओके.
तर त्या आपल्या कॅलरीज वापरल्या कशासाठी जातात? तर आपल्या शरीरातल्या सगळ्या यंत्रणा चालू ठेवण्यासाठी वापरल्या जातात.
हं, बरोबर आहे. बरोबर.
तर ते चालूच असतं.
हं.
परंतु स्नायू जर कमकुवत झाले, तर ते खूप कमी लागतं. स्नायू जर चांगले स्ट्राँग असतील, तर स्नायू भरपूर कॅलरीज वापरतात. त्यामुळे तुमच्या वेट लॉससाठी चांगले स्नायू असणं खरंचच गरजेचं आहे.
ओके. खरंच गरजेचं आहे. गरजेचं.
हां, तर त्याप्रमाणे ते स्नायू चांगले राहण्यासाठी व्यायाम करणं आणि प्रोटीन खाणं या दोन गोष्टीच फक्त महत्त्वाच्या आहेत.
हं. महत्वाचं आहे.
आणि व्यायाम प्रथम केला करायचा आणि मग ती डेफिशियन्सी अ, प्रोटीननी भरून काढायची. प्रोटीननी परत मसल मास वाढतं आणि आपलं कॅलरी अ, आपण जास्त वापरू शकतो. कारण कॅलरी वापरल्या जास्त तरच आपलं कॅलरी डेफिसिट होणार आहे.
ओके.
तरच आपला वजन कमी होणार आहे.
कमी होणार. सो म्हणजे वजन कमी करताना हा फक्त काही-काही वेळेला असं मोस्ट ऑफ the time असतं, की अ, मला चांगले कपडे घालायचे आहेत, मग त्याच्यामध्ये मी छान दिसायला पाहिजे आणि मग मी बारीक झाले तर तो मला एखादा ड्रेस माझा खूप छान दिसेल, जो खूप दिवस माझ्या <chuckles> कपाटात पडून आहे.
हो.
असे गोल्स असतात. सो वजन कमी करताना नुसतं वजन कमी न करता त्याच्याबरोबर माझी ताकद सुद्धा मी कशी टिकवली पाहिजे ह्याच्यावरही महत्त्व आणि ह्याच्यावरही जोर दिला पाहिजे आणि आय थिंक त्याच्यासाठी व्यायाम खूप जास्ती महत्त्वाचा आहे.
येस. हं. म्हणजे हा समतोल राखला पाहिजे.
राखला पाहिजे. बरोबर.
हं, म्हणजे मग तुम्हाला उत्साही वाटतं. व्यायाम केल्यानंतर एक अ, फुर अ, स्फूर्ती येते, आहे ना?
स्फूर्ती येते. हां, हां.
अ, आणि फील गुड असतं.
बरोबर आहे.
तर ते सगळे इतर फायदे पण असतातच.
बरोबर आहे.
परंतु त्याच्याबरोबरच तुमच्या कॅलरीज पण तुम्हाला जास्त वापरता येतात आणि थोडं जास्त खाल्लं तरीसुद्धा चालू शकतं.
चालू शकतं.
<laughs> चालू शकतं.
<laughs> हां, चालू शकतं. खायलाच पाहिजे असं नाही.
हं, असं नाही पण चालू शकतं.
Correct, correct.
असं.
ओके.
हां.
अ, आता व्यायामाच्या बाबतीत साधारणतः बायकांची अशी जास्ती समजूत असते, की ना मी घरामध्ये सगळी कामं करते. ठीक आहे. अ, माझी खूप हालचाल होत असते. मी इकडून तिकडे, तिकडून इकडे, घरातलं काही काम कमी नसतं. सो मला व्यायामाची काही गरज नाही. हा एक मुद्दा असतो किंवा काही लोकांमध्ये हा एक आता हा समज आहे का गैरसमज आहे, की चालणं हा एक परिपूर्ण व्यायाम आहे. मग मी जरी चाळीस मिनिटं चालून आले किंवा एक तास किंवा काही-काही वेळेला काय पंधरा वीस मिनिटं चाललं तरी चालतं, कारण बाकीचा वेळ तर मी बिझीच असते.
हं.
ही एक मानसिकता असते. सो ही मानसिकता बरोबर आहे का?
बरोबर.
चालणं हा परिपूर्ण व्यायाम होऊ शकतो का? का त्याच्या जोडीला काहीतरी असलं पाहिजे?
हां, हा चांगला प्रश्न आहे. अ, व्यायाम म्हणजे हालचाल. इथे आपण याच्यात काही दुमत नाही, बरोबर?
दुमत नाही. बरोबर आहे.
त्यामुळे दिवसभर तुम्ही हालचाल करतात आणि ॲक्टिव्ह राहतात. त्यामुळे तुमचे सगळे स्नायू वेगवेगळ्या प्रकारे वापरले जातात आणि खरोखरच बऱ्यापैकी अ, कॅलरीज पण वापरल्या जातात.
हं. हं.
परंतु ह्या ज्या कॅलरीज वापरल्या जातात, त्या शंभर कॅलरीजपासून आठशे कॅलरीजपर्यंत मॅक्सिमम वापरल्या जाऊ शकतात. तुम्ही कितीही हालचाल केली, घरात हालचाल केली, अ, बागेत काम केलंत आणि दिवसभर अ, वर-खाली, वर-खाली, इकडे-तिकडे फिरत राहिलात तुम्ही, तरीसुद्धा एवढ्याच कॅलरीज खर्च होऊ शकतात.
ओके. हं.
त्या काही खूप जास्त नाही आहेत.
हं.
हं.
हं, हं.
त्याच्या वेळेपेक्षा तुम्हाला एक वेगळा वेळ काढून अ, सलगपणे एखादा व्यायाम करण्याची गरज असतेच.
असते.
हं.
बरं.
आता ते व्यायाममध्ये बऱ्याच प्रकारचे व्यायाम असतात.
हं.
तर तुम्ही स्वतः कुठला व्यायाम करावा हे आपल्याला चूज करावं लागतं.
ओके.
चालणं हा खरोखरच उत्तम व्यायाम आहे, जो सगळ्यांना जमतो, सहजपणे करता येतो.
हं.
अगदी घराच्या बाहेर न पडता तुम्ही घरातल्या घरात सुद्धा फेऱ्या मारून भरपूर चालू शकतात.
हं.
आणि शिवाय तुम्हाला हळूहळू चालता येतं, जोरजोरात चालता येतं, चढ चढावर चढावर चालता येतं, ब्रिस्क वॉकिंग, स्लो वॉकिंग सगळं करता येतं.
करता येतं.
त्यामुळे तुमच्या कपॅसिटीप्रमाणे तुम्हाला जास्त कॅलरीज बर्न करता येतात किंवा कपॅसिटी नसेल तर कमी, परंतु तो परिपूर्ण व्यायाम आहे एक प्रकारे.
प्रकार.
ह्या प्रकारे तो परिपूर्ण व्यायाम मी त्याला हंड्रेड पर्सेंट का मार्क्स देत नाही, कारण की त्याच्यानी वरच्या शरीराला काही फारसा व्यायाम होत नाही. हां, आणि आपलं शरीर खालचे पाय जरी खूप सशक्त झाले तरी सुद्धा आपलं वरची बॉडी अशी ड्रॉप झाली तर आपण चांगलं नाही वाटत ना, म्हणजे पोश्चर चांगलं नाही दिसत, इथले स्नायू ताकदवान नसतात, हातांमध्ये दंडांमध्ये ताकद येत नाही.
अच्छा, अप्पर बॉडी. नाही वाटणार, बरोबर.
म्हणून त्याच्या जोडीला दुसरा कुठला तरी व्यायाम केला पाहिजे. कमीत कमी व्यायाम किती करावा वजन कमी करायसाठी, तर तुम्ही तीस मिनिटं तरी रोज व्यायाम केला पाहिजे कमीत कमी. म्हणजे सुरुवात करताना तेवढंच आपण
टार्गेट ठेवा.
टार्गेट ठेवलं तरी चालेल की मी आता ना तीस मिनिटं रोज चालायला जाणार.
हं.
मग तुम्ही थोडं भरभर चालाल जास्त फायदा होईल, कारण तुमचं हृदय धडधडेल, त्यामुळे हृदयाला पण व्यायाम होईल.
हृदय, बरोबर आहे, बरोबर. करेक्ट.
त्यामुळे तुम्ही जितकं भरभर जमेल तितकं भरभर चालायचा तो व्यायाम तुम्ही करू शकता.
हं.
परंतु दुसरे प्रकार जर तुम्हाला त्यात ऍड करता आले तर जास्त फायदा होईल. ते म्हणजे दोन दिवस तुम्ही वजनांचा व्यायाम करायचा, म्हणजे स्वतःचं वजन वापरून सुद्धा तुम्ही व्यायाम करू शकतात किंवा बाहेरचे डंबेल्स वगैरे सारखे साधे साधे वजन वापरून घरातल्या घरात सुद्धा व्यायाम करू शकतात.
हं.
तर असा वजनांचा व्यायाम दोन दिवस करता येईल. दोन दिवस तुम्हाला योग, पिलाटेस सारखे व्यायाम करता येतील.
हं.
आणि उरलेले दोन दिवस तुम्हाला थोडेसे भरभर चपळपणाचे व्यायाम करता येतील.
हालचालीचे.
म्हणजे तुम्ही नाच म्हणा किंवा पोहायला जायला कोणाला आवडतं, कोणाला पळायला जायला आवडतं, असे व्यायाम करायला पाहिजेत.
हं. हं.
तर असं जर समतोल राखला ना सगळ्या व्यायामांमध्ये तर it is ideal. पण अर्थात आयडियल होईलच असं नाही, सुरुवातीला काही आयडियल सगळ्यांचं होत नसतं, परंतु कमीत कमी तीस मिनिटं व्यायाम झालाच पाहिजे रोज.
हं. हं. झालाच पाहिजे.
आणि त्यात चालणं हे व्हायलाच पाहिजे. त्याच्या जोडीला एखादा तीस मिनिटाचा व्यायाम जर तुम्हाला करता आला तर तुम्हाला उपयोग होईल. सुरुवात करताना आठवड्यातनं दोन दिवस करायचं ठरवा, कारण रोज करायचं ठरवलं की ते कधी पुरं होत नाही असा माझा अनुभव तरी आहे स्टुडंट्सबद्दल. तर दोन वेळा करायचं ठरवायचं की मी मंगळवारी गुरुवारी किंवा मंगळवारी शुक्रवारी, बुधवारी शुक्रवारी, काहीतरी दोन दिवस ठरवायचे की मी हे दोन दिवस व्यायाम करणार आहे. आणि कुठला व्यायाम करणार आहे, मला हा व्यायाम आवडतो, मग तोच मी इंटेन्सली करायला लागेल.
हं. हं.
आवडत असेल तर तो सस्टेन होईल.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि सस्टेन झाला तर तुमच्या या या काळामध्ये तुम्हाला ती सवय लागल्यानंतर ते नंतर सुद्धा चालू राहील.
हं.
हा मोठा फायदा आहे.
बरोबर.
बरोबर? त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही व्यायामाला अ, सुरुवात करायला पाहिजे.
सुरुवात करायला पाहिजे.
चालायला तर सुरुवात करायलाच पाहिजे.
करायलाच पाहिजे.
<chuckles>
ओके. सो दोन गोष्टी आपण आता ह्या प्रश्नातनं हे आपल्याला कळल्या. एक तर व्यायाम आणि हालचाल <chuckles> या दोन गोष्टींमध्ये फरक आहे.
फरक आहे.
घरातलं काम करता तेव्हा तुम्ही हालचाल करता तो तुमचा व्यायाम नाही. सो व्यायामाला वेगळा वेळ द्यायलाच पाहिजे.
हां. पाहिजे.
दुसरी गोष्ट, चालणं हा परिपूर्ण व्यायाम जरी असला तरी सुद्धा जसं शैलाताई म्हणल्या की पोश्चर खराब होणं, या ज्या सगळ्या गोष्टी आहेत किंवा हातात ताकद नसणं, याच्यासाठी वरच्या अप्पर बॉडीचेही व्यायाम तुम्हाला करून ताकद ही मिळवायलाच पाहिजे. सो हे माझ्या मते हा खूप एक मोठा गैरसमज तुम्ही याच्यातून दूर केलाय.
हं. हो. हो.
करेक्ट.
लोकं चालायलाच फक्त जातात.
जातात. बरोबर आहे.
मग ते अप्पर बॉडीकडे लक्ष देत नाही. मग दंड वगैरे आता आपण जेव्हा हातापायावर चार प्राण्यासारखे होते, तेव्हा हे सगळे स्नायू केवढे महत्त्वाचे होते.
महत्वाचे होते. बरोबर आहे.
आता आता आपण ते हात हात असे अ, स्वयंपाक करायला किंवा विणकाम करायला याला त्याला वापरतो.
वापरतो.
म्हणून ते मग वीक होऊन जातात.
बरोबर. खूप वेळेला हे माझ्या मते तुम्हालाही असं असेल की ना अ, बऱ्याचशा लेडीजना त्यांच्या दंडाबद्दल खूप प्रॉब्लेम असतो.
हो.
ओके. मग थोडंसं स्लीव्हलेस घालायचं असेल तर थोडंसं त्याच्यामध्ये एक अडथळा त्यांना वाटतो. पण येस, हे त्याच्यावरचं उत्तर आहे की जर तुम्ही फक्त चालत असाल तर ते चालणार नाही. तुम्हाला थोडासा अप्पर बॉडीचा व्यायाम करायलाच पाहिजे.
थोडंसं तरी अप्पर बॉडी करायला पाहिजे. हं.
बरोबर. अ, ह्या सगळ्याचा विचार करता असं ॲक्चुअली खरंच होतं की काही-काही बायकांना नाही जमत घराच्या बाहेर पडायला. ओके.
हं.
आणि अ, घरातच एक पंधरा वीस मिनिटं आपण असं धरून चालू की एक खूप अ, इंटेन्स किंवा या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही आत्ता बोललात व्यायामाचे प्रकार सांगणारे, त्यासाठी मला असं वाटतं की सूर्यनमस्कार ही एक अ, खूप मे बी आपल्या भारताला हा एक मिळालेलं वरदान आहे योग, आणि त्याच्यामध्ये आलेला हा त्याच्यातला भाग नसला तरी सुद्धा त्या अनुषंगाने डिझाईन केलेला सूर्यनमस्कार माझ्या मते हा खूप अ, परिपूर्ण व्यायाम आहे असं म्हणलं जातं.
हं. हो. हं. आहे.
तर थोडंसं सूर्यनमस्काराबद्दल बोलूया का, की तुम्ही आत्ता जे काही सांगितलं त्या या सगळ्या सगळे क्रायटेरिया सूर्यनमस्कारामध्ये कसे फिट होतात?
अ, होतात. अ, सूर्यनमस्कार हा परिपूर्ण व्यायाम आहे, परंतु तो शिकावा लागतो हं.
येस.
पहिली गोष्ट म्हणजे अ, त्याच्यात पुशअप असतं आणि अ, त्या जोर असतो म्हणजे त्या जोर कराय अ, करताना तुमच्या चुका म्हणजे तुम्हाला जमत नाही सुरुवातीला.
जमत नाही.
हं, तर त्याच्यासाठी तुम्हाला हळू-हळू अ, शिकून घ्यावं लागतं.
ओके.
पण एकदा शिकलं, की तुम्ही रोज मॅटवर सूर्यनमस्कार घातलेत तरीसुद्धा तुम्हाला पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यात अ, पूर्ण शरीराला ताण मिळतो.
हं.
म्हणजे स्ट्रेचिंग केल्यामुळे जे आतमध्ये जेवढं शिवाय तो श्वासाबरोबर असतो, त्यामुळे श्वासाशी कोऑर्डिनेट असल्यामुळे तुम्हाला त्याच्यामुळे फुल बॉडी ब्रिदिंग पण होतं, म्हणजे फुल ॲबडॉमिनल चेस्ट सगळं ब्रिदिंग पण चांगलं होतं आणि तुम्हाला स्ट्रेचिंग पण चांगलं होतं.
बरोबर आहे. हं. बरोबर.
तर चांगला ताण मिळतो शरीराला. नंतर तुमचे हात वापरून तुम्ही पुशअप सारखं जर शरीर न टेकवता वर खाली जाऊन जोर काढू शकलात वरपर्यंत, अधोमुख श्वानासन, ऊर्ध्वमुख श्वानासन हा जो मधला भाग आहे त्याच्यात, तर त्याच्यानी पूर्ण हाताची पण ताकद वाढवायचं काम होतच.
हं. होतं. हं, हं.
त्यामुळे असं म्हणता येईल. आणि आपण जर भराभरा भराभरा एका पाठोपाठ एक बारा सूर्यनमस्कार केले तर चपळपणा, हृदयाचं कार्डिओ होणं हे सुद्धा होऊ शकतं.
बरोबर. कार्डिओ ज्याला आपण एक्सरसाइज म्हणतो. हं.
त्यामुळे हे चारही क्रायटेरिया त्याच्यात होत असल्यामुळे मी त्याला परिपूर्ण व्यायाम म्हणेन. पूर्वीच्या काळी काय होतं, ते बाहेर पण जाऊन अंगणात करायचे, त्यामुळे सूर्य सकाळचे सूर्याचे किरण पण पडायचे, मग व्हिटॅमिन डी वगैरे पण मिळायचं, म्हणजे ॲडिशनल पण फायदे मिळायचे.
सूर्याचे किरण मिळायचे. बरोबर आहे.
आता ठीक आहे, ते जरी गेले आपण तरी सुद्धा घरात बाकीचे फायदे तर मिळू शकतात हे, की सगळे चपळपणा, ताण, नंतर स्ट्रेंथ आणि कार्डिओ या चारही गोष्टी त्याच्यात होऊ शकतात.
हं. अगदीच मिळू शकतात. कार्डिओ चारही गोष्टी याच्यामध्ये होऊ शकतात.
हां, फक्त तुम्ही दोन नका करू, बारा तरी करा कमीत कमी, बाराचे सेट्स.
बारा करायला पाहिजे.
मग हां, हळूहळू
सुरुवात आपण तुम्ही म्हणताय तसं आणि मला असं वाटतं, की आपल्या भारतीय शाळांमध्ये प्रत्येक वेळेला आपल्याला लहानपणी सूर्यनमस्कार शाळेत शिकवलेले असतात. त्यामुळे बेसिक सूर्यनमस्कार आपल्याला हां, बेसिक सूर्यनमस्कार आपल्याला माहिती असावेत असं मला असं वाटतं.
असायला तरी पाहिजे. <chuckles> हो,
आणि जर नाही माहिती तर YouTubeवरती किंवा आपण आता पुढच्या म ॲपमध्ये सुद्धा आहे किंवा पुढच्या सेशनमध्ये तुम्ही दाखवाल सुद्धा.
आपल्या ॲपमध्ये पण करता येईल. हां, हो, दाखवेन दाखवेन.
दाख सो त्याच्यामध्येही सूर्यनमस्कार
हां, सूर्यनमस्कार मी नक्की दाखवेन पुढच्या सेशनमध्ये.
येस.
सोपा दाखवेन आणि मग कठीणपर्यंत दाखवेन, म्हणजे मग ट्रान्झिशन होईल.
मग करेक्ट. मी तेच तुम्हाला म्हणणार होते, की जेव्हा तुम्ही म्हणताय ऊर्ध्वमुख, अधोमुख, येस, जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी तो टफ आहे. पण त्याच्यातलं सोपं सुद्धा व्हर्जन जे आहे ते पण आपण करू शकतो.
हां हां, हो.
आणि म्हणजे माझं असं म्हणणं आहे, की अ, अशी एक कुठलीही जागा नसावी, की अरे मला हे जमत नाही तर मी हे करणार नाही, असं असं नसावं.
नाही नाही, आता वजन जास्त असल्यानंतर आपल्याला वाटेल की अरे मला जमेल की नाही, पण तसं काही नाहीये त्याच्यात.
हां, नसतं.
वजनाचा काही वजनामुळे तुम्हाला काही करता येत नाही असं काहीच नसतं. फक्त ते करायला थोडीशी कठीण वाटतं सुरुवातीला.
हं.
ते तर खरं तर कोणालाही वाटतंच, म्हणजे कुठली नवीन गोष्ट शिकताना आपल्याला ती सुरुवातीला कठीणच वाटते.
वाटणारच. बरोबर आहे. कठीणच वाटतं.
मग आपण छोट्या छोट्या बेबी स्टेप्स घेत ते शिकतो, है ना.
हां.
आता चित्र काढायचं तर आपण लगेच कॅनव्हासवर नाही काढत, आधी आपण सरळ रेघ कशी काढायची, गोल कसा काढायचा हेच शिकतो ना.
बरोबर, बरोबर.
मग काय हरकत नाही, जितकं तुम्ही भरभर जास्त प्रयत्न कराल तितकंही जमेल लवकर लवकर.
जास्त कराल तसा प्रयत्न. काही-काही लोकांना सूर्यनमस्काराच्या बाबतीत गुडघ्याचा प्रॉब्लेम असू शकतो. बरोबर आहे?
हं.
सो तर त्याच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हां, सूर्यनमस्कार जमत नसेल, गुडघ्याचा प्रॉब्लेम असेल, तर तुम्ही अ,
चेअर सूर्यनमस्कार?
चेअर सूर्यनमस्कार करू शकता. हो, चेअर सूर्यनमस्कार पण दाखवेन मी.
चेअर सूर्यनमस्कार. येस.
हां, चेअर सूर्यनमस्कारमध्ये पण अ, हे बरेचसे फॉरवर्ड बेंडिंग, बॅक बेंडिंग असं सगळं होतं.
म्हणजे बेसिक कार्डिओ होत नसेल तरी हाल ॲक्टिव्हिटी व्यायाम काहीतरी तरी होऊ शकतो.
होऊ शकतो. हो. गुडघ्याचा प्रॉब्लेम असला तर थोडासा अ, अवघड आहे.
अवघड आहे आहे.
परंतु गुडघ्याचा प्रॉब्लेम असल्यानंतर मी इतर पण भरपूर व्यायाम दाखवलेले आहेत आणि ते व्यायाम आपण उभ्या-उभ्या करण्यासारखे पण बरेच व्यायाम आहेत, की ज्याच्यात गुडघा मुडपावा लागत नाही.
हं. बरेच व्यायाम आहे.
तरीही मला असं वाटतं, की सूर्यनमस्कारात फार काही गुडघ्यावर प्रेशर येईल असे अ, व्यायाम नाही आहेत.
हं.
असं मला वाटतं.
वाटतं.
त्यामुळे तुम्ही करून तरी बघाच. हां.
हां, येस, येस.
<chuckles>
नक्की करून बघा सूर्यनमस्कार.
सोपा तरी करून बघा, मग तुम्हाला कठीण जमेल.
सूर्य आणि मुख्य म्हणजे एकतर तुम्हाला घराच्या बाहेर न पडता, जिथे जास्ती जागा लागणार नाही, जिथे कुठलेही जास्ती इक्विपमेंट्स, कुठलीही साधनं लागणार नाहीत.
हं.
एक सतरंजी किंवा एक योगा मॅट तेवढं तुमच्यासाठी पुरेसं होऊ शकतं.
होऊ शकतो.
सो मला असं वाटतं की सगळ्याच बाजूनी ज्याला नाही म्हणता येणार नाही असा सूर्यनमस्कार हा व्यायाम आहे आणि निश्चित आहे.
<chuckles> निश्चितच व्यायाम आहे. हो.
सो नुसतं चालणं आणि सूर्यनमस्कार हे जरी केले तरी सुद्धा वजन कमी व्हायला खूप मदत होईल.
खूप मदत होईल. हो. म्हणजे पिलाटेसमध्ये आणि योगामध्ये एवढाच फरक आहे, की योगा पिलाटेसमध्ये खूप भराभरा, भराभरा गोष्टी घेतात आणि ते योगावरच सगळे आधारित असतात.
हं. बरोबर.
तर पिलाटेस हा व्यायाम अ, वजन कमी करायसाठी सगळ्यांना माही माहिती असतो.
हं.
परंतु योगामध्येही तेच तुम्ही सूर्यनमस्कार केलेत किंवा अं, बाकीचे काही अ, अ, फ्लोमधले आसनं असतात आसनं असतात बघ, एका आसनातनं दुसऱ्या आसनात जायचं, दुसऱ्यातनं पहिल्यात जायचं.
आसनं. दुसऱ्या आसनात.
तर असे जर केले तुम्ही तर अ, त्याचा पण विन्यास योगा म्हणतात त्याला, तर त्याचा पण फायदा होऊ शकतो.
फायदा होऊ शकतो.
त्यामुळे
आणि अ, म्हणजे सूर्यनमस्कार जसं आपलं भारतीय संस्कृतीचा एक मूळ भाग आहे, तसंच आपल्या जोर बैठका त्यासुद्धा घरच्या घरी होऊ शकतात आणि त्यासुद्धा आपण अगदीच इन्क्लूड करू शकतो आपल्या व्यायामामध्ये.
हो, हो. हो. अगदीच करू शकतो. जोर बैठकांसारखा उत्तम व्यायाम नाही. आपले आपले सगळेच व्यायाम हे शक्ती आणि अ, ताण या चपळपळ चपळपणा या सगळ्या गोष्टी, कारण पूर्वीचं सगळं शारीरिकच होतं ना.
चपळता.
पूर्वी लढाईसुद्धा शारीरिकच होती.
बरोबर आहे.
त्यामुळे सगळे व्यायाम आपले अ, शरीर मेहनतीचे आणि अ, चपळपणाचेच होते म्हणजे.
शरीर. बरोबर. <chuckles> बरोबर आहे.
<laughs> आपल्या भारतातले व्यायाम खरं खरंच म्हणजे खरोखरच चांगले होते.
येस. आता ते थोडे-थोडे आणि आता खूप साऱ्या अशा इन्स्टिट्यूट्स पण आहेत, की हे जे पुन्हा प्रमोट करायला लागलेले आहेत.
जोर बैठका वगैरे. हो.
ना ते मुद्गल एक नवीन, नवीन म्हणजे जुनं आहे पण नव्याने परत लोकं करायला लागले आहेत.
नव्याने येतंय.
सो अशा खूप गोष्टी आहेत.
कलरीपयट्टू खूप अ, फेमस व्हायला लागले.
मग फेमस व्हायला लागले.
असे बरेच प्रकार आहेत आणि तुम्हाला एवढ्या सगळ्या भानगडीत पडायचंही नसेल ना, तुम्हाला जागच्या जागी उभं-उभ्या राहून अ, जर तुम्हाला आता काही ज- बायकांना नाच नाच बायकांना युजुअली आवडतोच सगळ्याच.
आवडतो.
हां.
बरोबर आहे.
<chuckles> तुम्ही एखादं गाणं लावलत आणि तेवढा वेळ भरपूर अ, फुल अ, खोलीभर फिरत-फिरत एक्सरसाइज केलीत, तरीसुद्धा तुमचा व्यायाम होतो.
<laughs> व्यायाम होतो.
व्यायाम होत नाही असं होऊच शकत नाही. व्यायाम कुठल्या ना कुठल्या प्रकारे होऊच शकतो. फक्त त्याची इच्छा असावी लागते.
इच्छा असायला लागते.
<chuckles> मग मार्ग दिसतो.
बरोबर आहे, बरोबर. पण मग आता ही इच्छा जी आहे, तर ती इच्छा मला टिकवून ठेवायची आहे, तर मला motivation लागणार. बरोबर आहे.
बरोबर.
अ, ते motivation किंवा ते सातत्य टिकवणं हा एक प्रत्येक माणसापुढे थोडासा टफ गोष्ट असते, चॅलेंज असतं.
चॅलेंज असतं त्याचं चॅलेंज असतं.
सो हे सातत्य टिकवणं किंवा हे सतत मोटिव्हेट राहणं, हे कसं करू शकतो आपण?
हे असं करू शकतो, की आपण जेव्हा ठरवतो, की मला वजन कमी करायचंय, मला व्यायाम करायचा आहे, तेव्हा आपण काय म्हणतो, हां, मला ना एकदम फिट व्हायचंय म्हणून मी व्यायाम करणार आहे. तुम्ही कितीही केलात व्यायाम तरी तुम्हाला फिट झाला आहात, पोहोचला आहात असं कधीच वाटू शकत नाही.
वाटत नाही. हं, हं.
<chuckles> तर तुम्ही काय ठरवायचं, मी आता आत्ताची जी तब्येत आहे ती सुधरवायसाठी आठवड्यातनं दोन वेळा एक तास कुठला ना कुठला माझ्या आवडीचा व्यायाम करायला घेणार आहे.
हं.
बस, त्याच्या पलीकडे विचारच नाही करायचा. ते दोन दिवस, ते दोन तास तुम्ही दुसऱ्या कुठलीही गोष्ट न करता खरोखरच व्यायाम करणार आहात. हं? एवढंच फक्त कंपल्शन ठेवायचं स्वतःला. मग हळू-हळू ती एकदा करायला लागल्यानंतर ती ॲक्टिव्हिटीज तुम्हाला मोटिव्हेट करते.
हं.
ती केल्यानंतर जे तुम्हाला वाटतं ना आतून शरीरातून, हां, त्याची सवय लागते आणि मग वाटतं, अरे हे चुकल्या-चुकल्यासारखं वाटतं कधीतरी नाही केलं तर.
वाटतं आता. हं, हं, हं.
आणि हळू-हळू मग तुम्हाला वाटतं दोनदा केल्यानंतर हां आणि एकदा करू. असं करत-करत ती सवय आपोआप लागून जाते.
अजून करत-करत सवय आपोआप.
तर the exercise itself should motivate you.
Correct.
पण सुरुवातीला आपल्याला अ, motivation मिळत ना रोज करायचं ठरवल्यावर होत नाही.
होत नाही.
तर रिकव्हरी पण असते आणि ना व्यायाम केल्यानंतर थोडीशी.
बरोबर आहे, बरोबर आहे.
त्यामुळे आठवड्यातनं दोनदा दोन तास मी निश्चित करेन.
ओके.
याच्यात काय होतं, की थोडंसं एखाद्या वेळेस समजा शुक्रवारी ठरवलं असेल आणि ते मिस झालं, तर तुम्ही अ, आठवलं नाही तुम्हाला, तुम्ही शनिवारी तरी करू शकता.
शनिवारी करू शकता.
त्यामुळे तुमचं ते टार्गेट मेंटेन होतं.
बरोबर आहे, बरोबर आहे. होतं. Okay, okay. So छोटंसं परत मागच्या वेळेला आपण जसं बोललो तसं आधी छोटंसं टार्गेट सेट करूया, स्मॉल स्टेप्स घेऊया आणि मग मोठ्याकडे जाऊया.
Correct, correct.
So व्यायाम केले आपण, या व्यायामानंतर रिलॅक्सेशन
निश्चित. Of course.
किती महत्वाचं आहे?
हां, अं, आता योगामुळे मी रिलॅक्सेशन खूप वेळा अ, सततच करत असते आणि माझ्या स्टुडंट्सकडनं पण करून घेत असते. त्यामुळे मला माहिती आहे, की त्याचा किती गहन परिणाम होतो आणि त्याच्यानंतर त्यांना इतकं फ्रेश आणि एकदम नवजीवन मिळाल्यासारखं वाटतं. तर व्यायामानंतर रिलॅक्सेशनची गरज का आहे, की आपल्या शरीरातल्या सगळ्या स सिस्टम्स असतात, त्या व्यायाम करताना उद्दीपित होतात. हं.
हं, हं.
परंतु त्यांना परत एकदा नॉर्मलला आणणं आणि नंतर दुसऱ्या कामांसाठी जितकं पाहिजे तितकंच उद्दीपित करणं, हे एक अ, योग्य प्रकारे अ, शरीर वापरण्याची पद्धत आहे ही.
हं. हं.
हं.
ओके.
म्हणजे तुम्हाला उदाहरण सांगते हां. आता समज आपण ते एखादा खेळ घेऊया, स्पोर्ट्स घेऊया, टेनिस घेऊया.
हं.
तर टेनिसमध्ये कसं असतं, की आता एवढं मोठं स कोर्ट असतं, तर इकडे जाऊन ते शॉट मारतात. हं.
हं.
आता तिकडे जाऊन शॉट मारल्यानंतर तिथेच बसून राहिले, तर इकडचा आलेला शॉट जाईल.
येस, बरोबर.
<chuckles> पण असं कधी होत नाही. चांगले प्लेयर्स असतात ते परत एकदा सेंटरला येतात. त्यामुळे इथून परत इथे जातात, इथून परत इथे जातात, इथून परत इथे परत टच बेस करतात. हां, तसं आपलं शरीरसुद्धा प्रत्येक कामानंतर हं, परत टच बेस करायला पाहिजे.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट. हं.
म्हणजे अगदी प्रत्येक कामानंतर नाही म्हटलं तरी थोडीफार कामं झाल्यानंतर परत त्यांनी शांत व्हायला पाहिजे. परत थोडीफार कामं केल्यानंतर त्यांनी परत शांत व्हायला पाहिजे. म्हणजे शरीराला शांत व्हायचा पण वेळ मिळतो. हं, आणि परत नव्याने ऊर्जा घेऊन पुढचं काम करायला पण नवं चैतन्य मिळतं.
हं, हं. हं.
त्यामुळे मधून-मधून रिलॅक्सेशन करायलाच पाहिजे इतर दिवसात सुद्धा, दिवसाभरात सुद्धा. पण व्यायामानंतर तर निश्चितच पाच मिनिटं तरी कमीत कमी स्वस्थ चित्त बसून, स्वस्थ श्वास घेऊन, शरीर ढिलं सोडून रिलॅक्सेशन हे करणं गरजेचं आहे.
झालंच पाहिजे. तरच तरच त्या व्यायामाचा केलेला पूर्ण उपयोग तुम्हाला होऊ शकतो.
हां. हो. पूर्ण पूर्ण उपयोग आहे. हो.
ओके.
नाहीतर मग तुम्ही अशाच एक्साइटेड का स्टेजमध्ये तुम्ही अँक्शियस अँक्शियस मग त्याचे हां, मग तुमचं स्टिरॉइड लेव्हल्स वाढणार.
हां, सतत अँक्शियस स्टेजमध्ये. मला हे करायचंय, मला ते करायचंय.
मग ते सगळं ते सगळं चक्र वेग वेगळंच होऊन जातं थोडंसं.
ओके.
त्यामुळे शांत व्हायला पाहिजे.
ठीक आहे. सो अ, म्हणजे तुम्ही जे म्हणताय त्याच्यावरून थोडंसं ब्रीथिंग तुम्ही स्लो डाउन केलं पाहिजे.
हां. हां.
तुमचं त्यामुळे मन शांत होणार आहे. त्यामुळे जे सिस्टम किंवा आतमध्ये जे काही हार्मोन्स सिक्रेट झालेले आहेत, जे तुम्हाला उद्दीपित करतायत, ते सगळं जे करतायत ते एका बॅलन्सला.
ते खाली येते.
सो अगेन इकडून जाऊन इथे टच बेसला आल्यानंतर इकडच्या कामाला आपल्याला
हां. मग इकडचा शॉट मग तुम्ही इकडचा शॉट मारू शकतात. फार तिकडून पळत जाऊन तिकडे शॉट नाही मारू शकत.
<chuckles> बरोबर, बरोबर आहे.
<laughs> <chuckles> आपलं ब्रीथिंग वाढलेलं असतं. आपण पळायची एक्सरसाइज, एरोबिक एक्सरसाइज केलं, प भराभरा चाललात, श्वसन वाढलंय, ब्लड प्रेशर वाढलेलं आहे, हार्ट रेट वाढलेला आहे. सगळं परत नॉर्मलला आलं पाहिजे की नाही?
आलं पाहिजे, आलं पाहिजे.
म्हणून मग रिलॅक्सेशनचं महत्त्व तर निश्चितच आहे. आणि रिलॅक्सेशन केल्याशिवाय तुम्ही व्यायाम संपवू नका. हे माझं नेहमीच सांगणं असतं.
बरोबर. पण मग नुसतं शांत बसून म्हणजे शवासनातच रिलॅक्सेशन केलं गेलं पाहिजे का मी शांत नुसतं बसली आहे आणि अ, माझ्या श्वासावरती मी लक्ष केंद्रित करतेय, तर माझं मनही शांत आहे.
चालेल ना.
सो कुठलंही यातलं रिलॅक्सेशन चालू शकतं?
हो, हो. अगदी तुम्ही खुर्चीवर व्यायाम करता तेव्हा तुम्हाला मी खुर्चीवरच बसून व्या रिलॅक्स व्हायला सांगते.
रिलॅक्स व्हायला. हं, हं.
है ना, की अ, पोटाने श्वास घेतला की तुमचं सगळं परत नॉर्मलला येतं. कारण ती एक नर्व्ह असते व्हेगस नावाची. ती जी श्वासपटलातनं जाते, ती जर पोटाने श्वास घेतला की ती उद्दीपित होते आणि तिच्यामुळे तुमचं सगळं काही जे एक्साइटेड असतं एक्साइटमेंट असते ती नॉर्मलला येते.
हं. ओके.
त्यामुळे मग अ, छान डीप ब्रीथिंग करा.
आरामात शांत डोळे मिटून स्वतःच्या श्वसनावर लक्ष द्या आणि रिलॅक्स व्हा. मग ते रिलॅक्स झाल्यानंतर जे छान वाटतं, पुढच्या वेळेस तुम्ही व्यायामाला परत उत्साहाने याल. <laughs>
<laughs> सो आजच्या सेशनमध्ये अ, खूप सारे समज गैरसमज आपण दूर केले. परत एकदा मला असं वाटतं की थोडंसं आपण ते अ, त्याचा गोषवारा सांगावा की एकतर हालचाल आणि व्यायाम ह्याच्यामध्ये फरक आहे.
हो.
आहाराचं कितीही महत्त्व असलं वजन कमी करताना तरी सुद्धा ताकद टिकवून ठेवायची असेल तर व्यायाम हा अत्यंत महत्त्वाचा आहे.
बरोबर.
तो एकाच प्रकारचा व्यायाम नसला पाहिजे ज्याच्यामध्ये तुमची कार्डिओ ॲक्टिव्हिटी होते, ज्यांच्यामध्ये तुमची ताकद, स्ट्रेंथ वाढणार आहे, अशा गोष्टी पाहिजे आहे.
स्ट्रेचेबिलिटी वाढणार.
तुमची फ्लेक्सिबिलिटी, स्ट्रेचेबिलिटी वाढणार आहे, या गोष्टी असायला पाहिजे.
असं पण पाहिजे.
चालणं हा जरी सुद्धा चांगला व्यायाम असेल तरी सुद्धा त्याच्या जोडीला थोडंसं अप्पर बॉडीचा व्यायाम केला गेला पाहिजे.
त्याच्या जोडीला थोडं
आणि ह्या सगळ्या ह्याच्यातून आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये खूप असे व्यायाम आहेत जिथे आपल्याला पैसे जास्ती खर्च न करता, जास्ती वेळ न घालवता एका छोट्याशा जागेत आपण आपलं व्यायामाचं रुटीन नक्की सुरू करू शकतो.
अगदी बरोबर.
आणि न विसरता व्यायाम झाल्यानंतर बॉडीला, तुमच्या श्वासाला, तुमच्या मनाला पुन्हा एकदा त्या टच बेसवरती पुन्हा एकदा शांत करा आणि मग हे तुमचं व्यायामाचं रुटीन परिपूर्ण होईल. सो आहार, त्याच्यानंतर झाला हा व्यायाम. सो ह्या दोन्हीच्या कॉम्बिनेशननी तुमचं वजन नक्की कमी व्हायला मदत होईल. ओके, धन्यवाद. आज इथेच थांबूया. पुढच्या भागामध्ये अजून एक नवीन असाच वजन कमी करण्याचा महत्त्वाचा एक भाग, एक महत्त्वाचा त्याच्यातला angle we will talk about it. Okay,
म्हणजे ताण आणि अ, झोप त्यापैकी ताणाबद्दल बोलूया.
ताण आणि ताण आणि झोप.
<chuckles>
आणि या सिरीजमध्ये जर तुम्ही मिस केला असेल तर तुम्ही मागचा आमचा आहाराचा एपिसोड नक्की बघा. त्याची लिंक जी आहे ती ह्याच ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली आहे. So please have a look आणि पुन्हा आपण पुढच्या भागात भेटूच या.
हो.
धन्यवाद शैलाताई तुमच्या.
धन्यवाद.